आरोपी सतीश भोसले आणि त्याच्या टोळीने शेकडो हरणांचा बळी घेतला आहे अशी माहिती माध्यमांसमोर बोलताना वन्यप्राणी मित्र मावली शिरसाट यांनी दिली आहे माऊली शिरसाट हे आज शुक्रवार दिनांक सात मार्च रोजी दुपारी चार वाजता साधारणतः ते शासकीय विश्रामगृह बीड या ठिकाणी माध्यमांसमोर बोलत होते ते म्हणाले की कासार तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात हरणांचा वावर होता आणि मोठ्या प्रमाणात ह असणारे हे हरिण हा आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता माऊली शिरसाट यानेच आणि त्याच्या टोळीने संपवले आहेत हे हरिण कुठे गेले तर, गेले तर हे हरिण यांच्या पोटामध्ये गेले आहेत असा गंभीर आरोप वन्य प्राणीमित्र माऊली शिरसाट यांनी माध्यमांसमोर बोलताना शासकीय विश्रामगृह बीड येथे केला आहे तसेच ते म्हणाले की तात्काळ यांच्यावर कारवाई करावी आणि शिरूर तालुका भयमुक्त करावा अशी देखील मागणी मावली शिरसाट यांनी केली काय सांगतो आमच्या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात हरणाचा वावर आहे परंतु गेल्या काही ह्या चार दोन वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हरणं आणि मोराची आणि ससेची पण संख्या कमी झालेली आहे त्याचं कारण असं आहे कि त्या की त्या ठिकाणी दिवसा ढवळ्या हरणाची शिकार केली जाते आणि हरणाची शिकार केल्याच्यानंतर त्या ठिकाणी कुठंही कोणालाही आडवा केला जात नाही किंवा कोणाची हिंमत होत नाही धबक्या आवाजात त्याची फक्त चर्चा होती आता आमच्यासारख्या प्राणी मित्रांनी थोडासा बोलण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला प म्हणजे पाहायला मिळत असेल की जे शिकारी करणारे लोक आणि जो त्यांचा मोरख्या आहे की फार मोठ्या गुंड प्रवृत्तीचा आणि गुंड आहे त्या ते परिसरात त्याची शिरूर तालुक्यामध्ये एवढी दहशत आहे आणि त्याची संपूर्ण टोळी शेकडो हरणाचा वावर अगदी थवेचे थवे असताना थवे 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 हे हरणं कुठं गेले तर मला असं वाटतं हे हरणं यांच्या पोटात गेले की काय असा माझा संशय आहे नेमकं कोण आहे काय करत का, सगळ्याला माहिती आहे सतीश भोसले आणि त्याची संपूर्ण टोळी आपण पाहतोय त्यांचा कोण आहे सतीश भोसले मग आता त्याच्या त्याच्या अंगावरती सोनं ह्या गाड्या पाहून आपल्या मला काही एवढं त्याचं नॉलेज नाही पण याची काही तस्करी काही भाग काही का... म्हणजे त्याची विक्री बिक्री करून त्याचा पैसा जमा करून कदाचित एवढं मोठं सोनं गाड्या असू शकतात काय सांगता येत नाही नाही आता त्याची जी दहशत आहे दादागिरी आहे त्याचे जे मारण्याची पद्धत आहे की एखाद्याला संघ वाद झाला त्याचा व्हिडिओ काढायचा आणि तो दुसऱ्या लोकाला दाखवायचा आणि माझं कुणी काय करू शकत नाही माझं पोलीस कुणी काय करू शकत नाही आणि आपल्याला सगळ्याला माहिती आहे की तो कोणाच्या जीवावर दहशत करतो आहे त्याच्या त्याच्या पाठीमाग कोणाचा हात आहे तेही आपल्या सर्वांना ज्ञात आहे आणि त्याची ही दादागिरी ही दहशत कुठंतरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी शासनाला प्रशासनाला विनंती करतो की शिरूर तालुका भयमुक्त या खोक्यासारख्या गुंडावर मोका आणि त्यापेक्षाही कोणता पुढचा गुन्हा असेल हे वन्यजीव प्राण्याचे जे काय येते ते लवकरात लवकर लावून शिरूर तालुका भयमुक्त करावा अशी मी आपणास या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो